चला करा पटापट कमेंट्स लवकर लवकर. चला या पटापट लाईव्ह मध्ये सगळ्यांनी लवकर लवकर.
मम्मी, पप्पा गेले. का का पाहिजे तू कोणी सांग मी.
मी बाहेर गेलतो ना.
बरं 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 जाय होय.
त्याचा चार्जर कुठं आहे?
त्याचं चार्जर मी ना आणलं, हे इकडे लावलेलं आहे.
अरे मग त्याचा चार्जर कुठं आहे?
ते काय माहित ना कुठे ठेवलं गेलं तर. जाय रे बा, जाय बरं.
ए पन्नू इकडे पन्नू. पहिले पन्नू पटकन
ताई जेवण झालं का? नाही ताई, आता स्वयंपाक करते मग माय मी. स्वयंपाक कस करायचं राहिला अजून.
इकडे बघ.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. बोला सुनीता ताई, कशा मजेत आहात ना? जय गजानन, जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. रोशनी ताई जेवण झालं का? नाही, जेवण राहिलं माझं. आता मी स्वयंपाक करते.
इकडे ये ना.
लय उशीर झाला स्वयंपाकाला. व्हिडिओ म्हणजे एडिट केले, अपलोड केले, तयार केले काही.
थांब पहिले म्हणजे
आतापर्यंत पुरलं मला ते कामं. बाळा आता
थांब रे पन्नू, मी सांगितलं तुले, मी सांगितलं ना, समजलं नाही का काय?
आपण तिकडे गेलो का नाही त्या याला घ्यायला सांगतो बरं. हे म्हणजे आज आठवणच नव्हती.
काय
हम्म? हम्म? लय उशीर ताई, भयंकर उशीर झाला सुनीता ताई. माझ्या घरची एक हे आहे सुनीता ताई, की जोपर्यंत मी काही करत नाही ना तोपर्यंत कोण्याच कामाला हात नाही लागत, कोण्याच कामाला नाही.
झालं का पाणी भरलं का?
भरून राहिला कोण तो हे झाला. रोहन खेळायला गेला तो का पप्पा संग गेला?
रोहन खेळायला गेला, पनू बी खेळायला गेला.
मग काय करताय? भाजीला पाहतो आता काय करा. मुलं तसेच झोपलीत ना ताई, उशीर झाला स्वयंपाक करा. नाही नाही झोपत नाहीत बापा माय मुलं ताई, साडे अकरा बारा वाजेपर्यंत जागे राहतात. अरे बापरे, गाडगे सरांचा फोन. यूट्यूब फॅमिली मी परत फोन करते मला, म्हणजे लय महत्त्वाचा फोन आला ताई. मी एका मिनिटात येतेस. हां, काहून काय झालं गं?
अंजनी.
मला काही येऊ देत नाही.
मग हे अन्न काय म्हणतात, तू जाऊन मग.